आंजर्ले येथील समुद्रात पुण्यातील महिला पर्यटकाचा बुडून मृत्यू. दापोली तालुक्यातील प्रसिद्ध आंजर्ले समुद्रात पाण्याचा आनंद घेत असताना आलेल्या एका मोठ्या लाटेने एका महिला पर्यटकाला पाण्यात ओढले आणि तिचा बुडून मृत्यू झाला. तन्वी निलेश पारखी, वय वर्ष बावीस, राहणार विश्रांतीवाडी, पुणे या युवतीला पाण्याचा अंदाज आला नाही आणि त्यामुळे तिचा समुद्राच्या पाण्यात बुडून मृत्यू झाला. शनिवारी सायंकाळी ही दुर्दैवी घटना घडली. उन्हाळी सुट्टी सध्या सुरू आहेत आणि त्यामुळे पर्यटकांचा ओघ दापोलीच्या किनारपट्टीवर वाढत चालला आहे. शनिवारी पुणे येथून पहाटे चार वाजण्याच्या सुमारास एक बारा जणांचा ग्रुप दापोली येथील आंजर्ले येथे पर्यटनासाठी निघाला होता. हा ग्रुप आंजर्ले येथील केतकी बीच रिसॉर्ट येथे सकाळी अकरा वाजता पोहोचला. यामध्ये सहा मुली व सहा मुले असा मित्रमंडळींचा ग्रुप होता. शनिवारी संध्याकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास हे बारा जण मित्रमंडळी पोहायला समुद्राच्या पाण्यात उतरले. त्यावेळी एक मोठी लाट आली आणि लाटेबरोबर तन्वी गायब झाली. यामध्ये सहा मुली व सहा मुले असा मित्रमंडळींचा ग्रुप होता. शनिवारी संध्याकाळी साडेचार वाजण्या शनिवारी संध्याकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास हे बारा जण मित्रमंडळी पोहायला समुद्राच्या पाण्यात उतरले. त्यावेळी एक मोठी लाट आली आणि लाटेबरोबर तन्वी गायब झाली. सोबत आलेल्या मित्रांनी धावत जाऊन ग्रामस्थांना याबद्दल माहिती दिली. त्यानंतर ग्रामस्थांनी बुडालेल्या तन्वीला पाण्यातून बाहेर काढले. मात्र तन्वी बेशुद्ध पडली होती. तिला उपचारासाठी दापोली उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला तपासून मृत घोषित केले. या प्रकरणी दापोली पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. केतकी बीच समोरील समुद्रात याआधीही तीन पर्यटकांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.